वंचित गावांना मैशाचे पाणी पोहोचवण्यासाठी लोकसभेच्या मैदानात महेश खराडे यांचे प्रतिपादन जत तालुक्यातील वंचित पासष्ट गावांना महिशाळ योजनेचं पाणी पोहोचवण्यासाठी लोकसभेच्या रिंगणात उतरलं असून प्रस्तावितांना पराभूत करा असं आवाहन स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलंय आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली यावेळेस ते बोलत होते त्यावेळी तालुका अध्यक्ष रमेश माळी दुधाप्पा बिराजदार युवा आघाडी अध्यक्ष भीमाना बिराजदार उपस्थित होते खराडे म्हणाले लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना कुणाबरोबर आघाडी किंवा युती करणार नाही ही निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहोत त्यामुळे ही निवडणूक ताकदीनं लढण्याचा निर्णय घेतला आहे जत तालुका पिढ्यानपिढ्या दुष्काळी तालुका आहे या तालुक्यातील प्रत्येक गावात शेतीला पाणी पोचवणं डाळिंब द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देणं कडधान्यांचा हमी भाव वाढवण्यासाठी प्रयत्न करणं याशिवाय गेली अनेक वर्ष जत तालुक्याचा विभाजनाचा प्रश्न प्रलंबित आहे तो सोडवणं तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळवून देणं दुधाला हमी भाव मिळवून देणं या प्रश्नांना प्राधान्य देऊन या निवडणुकीत जत तालुक्यात मतदारांसमोर जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं यावेळी मोठ्या संख्येने त्यांच्यासह शेतकरी उपस्थित होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभा लोकसभेची निवडणूक स्वबळावर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्या बैठकीच्या नंतर, नंतर जत तालुक्यात या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आज बैठक जत या ठिकाणी बैठक घेण्यात आली या बैठकीला तालुका अध्यक्ष रमेश वाळी बिमान बिराजदार दुंडप्पा बिराजदार यासह तालुक्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी सहकारी कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या बैठकीमध्ये ही निवडणूक ताकदीनं लढायची आणि जिंकायची अशा पद्धतीचा निर्धार करण्यात आला जत तालुक्याच्या विभाजनाचा प्रश्न जत तालुक्यातली पासष्ट गावं म्हैसाळपासून वंचित आहेत त्या सगळ्या म, म गावांना गावांच्या शेतकऱ्या गावातील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं पीक विम्याचा प्रचंड क्लिष्ट प्रश्न निर्माण झालेला आहे ते पीक विम्यापासून शेतकरी वंचित आहे तर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांनी ज्याने पीक विमा उच उतरलेला आहे त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळवून देणं जत शहर परिसरातल्या शेतकऱ्यांना मुठभर शेतकऱ्यांना फायदा होतो आहे पण अन्य शेतकऱ्यांना फायदा होत नाही त्यासाठी प्रयत्न करणं मग द्राक्षभेदाना दूध ऊस तूर यास सगळे कोरडवाहू शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना या निवडणुकीमध्ये कटिबद्ध राहील आणि हेच प्रश्न घेऊन सर्वसामान्य मतदारापर्यंत जाईल आणि जत तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील या ताल या जिल्ह्याचे लोकप्रिय जे खासदार आहेत संजय काका पाटील हे गेल्या पाच वर्षात कधीही या तालुक्यात फिरकले नाहीत आणि त्यामुळं निश्चितपणानं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे म्हणजे एक वेळ तर जत संजय काका दाखवाने हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती होती अलीकडच्या निवडणुका आल्या त्यांचा या परिसरामध्ये दौरा वाढलेला आहे गेल्या दहा वर्षामध्ये लोकसभेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जत तालुक्याविषयी एकही प्रश्न विचारलेला नाही अशा मौनी खासदाराला घरी पाठवा आणि लढणाऱ्या रक्त सांडणाऱ्या संघर्ष करणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या निमित्तानं करीत आहोत ब्युरो रिपोर्ट एस मराठी 麦萨尔。